नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आधारला Pan कार्ड लिंक आहे का ते ऑनलाईन अगदी लाईव्हमध्ये कसं चेक करायचं याची माहिती पाहणार आहोत. तर त्यापूर्वी मित्रांनो, या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट्स भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये जे क्रोम ब्राउझर आहे त्याच्यामध्ये ई फिलिंग पॅन असं टाकून तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो पुढे जाऊन काहीसं असं पेज इथं ओपन होईल. यातली पहिली जी लिंक येते या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट नावाची. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ही जी लिंक आहे पुढील पानावरती घेऊन जाईल. या ठिकाणी मुख्य पृष्ठ नावाचा जो ऑप्शन दिसतो त्याला इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे, मुख्य पृष्ठ नावाच्या ऑप्शनला. त्याच्यानंतर इथं दोन नंबर जो ऑप्शन आहे आधार लिंक करे, या ऑप्शनला तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो हे पेज थोडंसं लोडिंगवरती येऊन पुढं तुम्हाला अशा पद्धतीने पुढील पानावरती घेऊन जाईल. इथं थोडंसं पेज वरती स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी तुमचा जो पॅन क्रमांक आहे किंवा पॅन नंबर आहे तो पॅन नंबर जसा आहे तसा तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली या बॉक्समध्ये तुम्हाला तुमचा जो आधार नंबर आहे तो आधार नंबर इथं टाकून घ्यायचा आहे आणि विधी मान्य करा म्हणजेच व्हॅलिडेट नावाचा जो ऑप्शन आहे, इंग्लिशमध्ये जर तुम्ही केलं तर व्हॅलिडेट येईल आणि हिंदी जर भाषा तुम्ही निवडली तर इथं विधी मान्य येईल. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने इथं मेसेज डिस्प्ले होईल की तुमच्या आधार नंबरला हा पॅन कार्ड जो आहे तो जोडलेला आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.